Hello guys, welcome to new blog. तर गाईज, अख्खी रात्रभर कमईवर मोरून आम्ही दोघं जण याच गाडीने आहो. आम्हाला दोघांना 2 दिवस पॅक केलेलं आहे. आणि बघू शकता, आम्ही आता आलो कुठं रे? अहमदाबाद ना औरंगाबाद?
औरंगाबाद.
औरंगाबादला आलो गाईज, रोम भाऊ सोबत टेम्पून आलो. ते काय जरा भाडं होतं ना, आलो. तुम्हाला समजेल आता. आता आम्ही 2 दिवस खूप एन्जॉय करू आणि जाऊ. कालू आहे आमच्यासोबत. काटाला नाही येणार आपल्याला, कालू आहे. आणि रात्रभर झोपले मी, आले बावल्यासारखा असा. आता सकाळ झाले आणि अख्खी रात्र लागली आम्हाला पोचायला. औरंगाबादला होता. हे बघा, गणपती बाप्पा मोरया. आणि ड्रायव्हर आपला तिथं. आम्ही जस्ट पोचलो लोकेशनवरती आहे. मग दुकान बंद आहे, तिथं द्यायचे ते सामान द्यायचे थोडा. पनवेलवरून आणले. तर बघूया पुढं काय होतं. कालू भाईने कोट बीट आणले पाठी आज, कपडे वपडे ड्रेसिंग कोट बीट घालणार होते नंतर.
जाऊन
दाखव रे काय काय आपलं बिल दाखव कसं काय नाही का? हो, कालू स्वतः एकदम ऑपरेटर आहे सगळा, बिल बिल बनवतो घरी. चला आता बघूया नंतर काय आहे. बघू, ही ऑर्डर पण आता बंद आहे दुकान. आयडिया आहे आपली का दुसरी आयडिया आहे रिटर्न न्यायची घरी. तर मित्रांनो बघा, या हॉस्पिटलमध्ये बॉक्स उतरवले. एवढं बॉक्स अजून आतमध्ये नाही माल द्यायचे 2-3 ठिकाणी. हे बघा, एवढा सगळा म्हणजे दवाखान्याचा सगळं मेडिकलचं सामान आहे. हे बघा, घे आतमध्ये चल. ठेवतो काय आतमध्ये काय जिथलं सामान तर आम्ही उतरवले, आता दुसरीकडे पण उतरवले अजून. चला जाऊया आता धबाधब. आता जस्ट पोचलो इथं औरंगाबादमध्ये. आणि आता आहे 2 दिवस ना रे? महिनाभर चालू. थंडी वाजत होती काय, थंडी सांगूच नका, आवडी थंडी. चला. सो गाय, जिथं आम्ही फ्रेश बीच झाल्यावर इथं दुसरी आपली ऑर्डर आहे. आवडी थंड बाजून टॉन ठेवले ना हात असं तरी बार पण टाकले झाले म्हणाले.
काम करून
हे बघा, आता इथं माल उतरवायचे.
घेतो फलकायला.
वरती घ्या ना उचलून. ठीक आहे.
आपलं तिघा राहू दिलं.
पुरं घ्या ती. तर इथं थोडा माल टाकायचे, अजून पुढं पण हॉस्पिटल आहे, सगळं मेडिकलचं सामान आहे. काहीच काढली प्यारला लावले का, प्यारला प्यारला बघा, कुत्र्यासारखी कुत्र्यासारखी प्यारला. निला आले, निला निला आले आज. काय प्यारला जरा मोडी होता तो लोड केला सामान आणि प्यारला लावतो बघा, निला निला दिस. पावडर लावू द्या हो.
नीला आले, नीला प्यार लावली बघ.
जामला कालू.
जामला. मित्रांनो, आम्ही आता एकदम पावडर लावली, टिकला इकला लाव, टिकला नाही, सॉरी, घातला टिकला नव्हता आणला, सगळा लावले आम्ही. छापले, ज्या छापाचा होता तोंडावर छापले. आणि आता नाश्ता करायला लागले, कपडे पण चेंज केले. दोन तीन ड्रेसिंग होतील आज आपल्या. नरुण भाऊ.
आता काम.
हा, आता काम काढायचं इथं, जरा खाताव, नाश्ता करतो.
काम.
लालू भारी घेतले काम काढायला. काय लालू, कसं लागतं? गर्दी वगैरे इथं किती काय. आम्ही आता डोसा खाला कडकनाथ, एकदम भारी टेस्ट होती. आणि आता दुसरी कांदा पाव खायला गेलो, चालले होता. रोम भाऊ बोलतो कांदा पाव खाऊया अजून. भूक तर भरपूर लागली, आता खाता. रोम भाऊ पण नाही ऐकत, काम काढायचं बोलतोय आज. आता कांदा पाव खातोय तो. घ्यावे पहिले कांदा पाव खाऊया. बघा, पाव घेतल्यात. पाहिजे तेवढी शेव घ्या, पाहिजे तर घ्या, रस्सा बिस्सा बिंदास हातान घ्या आपल्यासारख्यांना. हे बघा, अनलिमिटेड, किती पाहिजे तेवढं घ्या. काल होता रस्सा गिस्सा घेता डार. मिसल पाव, पाव आणू का दोन तीन? हा, नको ना. लिंबू बिंबू सगळं आहे बघा. तर खाऊन बघतो कसं लागतं. तो काहीच कालूची काय गॅरंटी राहील ना, नुसतं झोपतोय हो बघा. काय झालं काय समजत नाही आलं, नुसतं झोपतो काय.
वाह, क्या सीन है! वाह, क्या सीन है!
दोन तीन फेऱ्या पार्लर असते काय, जो चक्कर करे तुला काही समजत ना. ए उठ ए, नुसतं झोपतोय हो. टेम्पो आले हो बघा ना, रात्रभर रात्रभर पण झोपले. उठ. पक्की झोपाले व्हायला. आलो का आपण? ए कालू, आलो आपण. सीट बेल्ट लावले जिंदगीन पहिल्यांदा.
मागं जरा.
रिक्षा आहे, रिक्षा आहे. थांब. टाक टाक, फोन फिरव. कालू वालनीची झोप येत. ए टाटा कर.
रोम रोम भाइयों, सिस्टम पार देंगे.
झोप. कुठं आलो माहिती आहे का आपण? चष्मा घाल. नाही, पक्की झोप आले. झोप तर मना पण आले, पण काय करू, झोपू शकत नाही इथं. झोपताच येत ना. मोडी झाली आम्ही. सिकंदर बघा, सिकंदर. आपण पोहोचलो आपण आता तिसऱ्या जागेवर, लोकेशनवरती. द्याव्या फटाफट ऑर्डर. या हॉस्पिटलमध्ये एंट्री मारतो आम्ही दमदार. बघू आतमध्ये काय आहे.
रेडिओलॉजीचं गेट कुठे? रेडिओलॉजी चल काही आता थांबलो सीएनजी पंप, सॉरी, डिझेल टाकायला थांबलो आणि हेल्पिताव तरी पण रात झोप येते हेल किती पिलं तरी.
कॉलेज.
<laughs> रेडबुल घे बोलतो, रेडबुल हेल त्याला झोपलं येतच आपल्याला. काय करायचं आता आपण? काय दुसरा ऑप्शन ना आपल्याला ना. हे इकडे बाजूला ह्या पेट्रोल पंप उपला जो हेल कापला पण ना त्यांनी कपवला आणि आता परत घ्यायला चाललो. ऐकत ना पोरे, काय याला घाण सवय लागले. हेल नाही रेडबुल पितो नुसतं दिवसभर. आता परत दोन घेतो. बघा आता आम्ही परत चाललो. यो कपत ना तो. कपू दे म्हणा. बनाय डुप्लिकेट. कालू, हे बघ, ये घे, ये घे.
मग दोन हेल घे.
काय लत लागलेलं आहे हेलची काय समजत ना. आता तिथं गेले बोलतो तीन घे बोलतो, दोन एकटा पेल बोलतो मी. आता काय बोलू याला? आता बोलतो मनात देणार ना बोलतो दोन्ही पेल. दारू ना मग हेल काला झोपून तर झोपणार रे तू उलटा. याच्यात बसतो ना टेलर मध्ये नाही रे झोपवली हो. 2 किलोमीटर पूर्ण जायचं. चला आता निघूया आपण. हेला याला असर नाही करत हेल रेडबुल याला असर नाही करत याला कालूला. हे बघ, प्यायला गेला तर मी दोन्ही खपवीन. दोन्ही माझे. आता हेल्प बघा लगेच नुसतं झोपतोय हो. कल्याणपासून झोपूनच आहे. औरंगाबाद फिरलो.
कोण बोलले बरं?
हा. कल्याणपासून झोपून आले हो. आता हेल्पेल परत झोपल. काय बघा इथं मॅच पण आहे. सगळे सगळे प्लेअर ना बकरे आहे बक्षीस. काय थोडा ब्रेक घेतले बघा. शांगा इंगा इथं भरपूर आले आणि मॅच बीच चालू आहे ना, तर बघूया. थोडा ब्रेक घेतले लगेच जाऊ. कालू भाई ग्रुप फुटू लागतं. कालू भाई दोन चक्क मारलं ना तेव्हाच कटाला आला कटाला. औरंगाबादशी 200 किलोमीटर पुढे आले हो. झालं तिथे समोरची कार सांग टॉर्च उरवलाय, टॉर्च उरवले, डावी साईड घेतली असं बोल. टाक ग्रुप.
निकले वाले छात्रों को राजनीति से दूर रहना चाहिए, हैं? अबे पढ़ाई लिखाई में ध्यान लगाओ, आईएएस बनो और देश को।
गाणं टाकून ना मग डायरेक्ट व्हिडिओ खराब होतो. चॅनल बनवलं रे, तीन टाकलं ना आपण.
आपलाच गाणं टाकायचं तुझ्या गाव.
तुझं मग आपण कोणता दुसऱ्यांचा युट्यूब गाणे असतं बघ, ते आजीचे गायकवाड, त्याचं गाणं टाकलं ना आपण. तो गाडी अख्ख्या दिवसभर गाडी चालवतो तो, गाडीचा काही रस्ता खपत ना. आता इथं पोहोचले सह्याद्री हॉस्पिटल, 101 हॉस्पिटल आहे. तर काय करू? हे बघा. अजून दुसरी म्हणजे लास्टची आहे का ना? ना, अजून 300 किलोमीटर लांब जायची आहे. आता 200 किलोमीटर लांब आलो ना आपण. कुठून?
संभाजीनगर.
हा.
संभाजीनगर, Sambhajinagar.
Sambhajinagar. अजून आता इथं एक दिलं ऑर्डर केलं की 300 किलोमीटर लांब अजून, म्हणजे आम्ही पनवेलचे 800 किलोमीटर लांब आहे. अजून 300 किलोमीटर लांब जाऊ, मग घरचा रस्ता पकडू. बघू आता पुढं काय होतं. बघा गाईज, एवढं बॉक्स इथं या हॉस्पिटलला खाली करायचं आहे. या बॉक्ससाठी लय तरपर करले आम्ही कालपासून, रात्रीपासून झोपणं ना बिपणं नीट, नुसती ड्रायव्हिंग बसून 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 काय आलं होतं ते माहिती तुम्हाला, बसून बसून. आता इथे किती बॉक्स जातील? 8-9 बॉक्स इथे द्यायचे. कालू बिल्डर पण दमला झोपून झोपून. कालू किती पण झोपला तू माहिती आहे का? नुसतं झोपत हो, नुसतं झोपत प्रत्येक वेळेस. तीन HELLपिलं ना आपण, दोन सकाळी, रातचे दोन, रातचे एक एक एक. बघूया आता कसं काय, अजून कुठं जायचे. भरपूर बोर झाले, रात जात नाही आणि झोपायला लागेल म्हणा इथं. आलो रूम. मित्रांनो, आता गाडी लोड करून आलो आम्ही आणि लगेच रोम भावाने घेतलेला आपला हेल. हे बघू शकता, कालू भाईचं फेवरेट हेल आणि हेल शिवाय काही पेत नाही. हे आता इथं भरपूर हेल झालं आमचं, काय सांगू तुम्हाला. आता बघा कालू स्नॅप टाकता आणि हे खायला पण घेतलं आपला नाश्ता.
HELLपिऊन कालू होते फेल.
<laughs> HELLपिऊन कालू फेल. HELLपिऊन याला या ना होईत असर ना होईत, झोप झोप नाही HELLपिले हो, याला येतो झोप लगेच लगेच झोपतो HELLपिले हो, काय समजत ना ना. चरती काय रे तुला रेड बुल पिले पण तुला चालतं बी नाही अंदर स्नॅप बघतच नाही बघा. अरे बाबा रे, क्लिअरिटी बघा, दिसत पण नाही हेल त्याला. बघा असं लाल भाग दिसतो, लाल भरा ब्रँडेड.
कल्ला हो मग कल्ला कल्ला ऍक्टिंग आवडी करतो दम बनवतो.
पडला तर फुटतील.
काय करेल ना काय नाही. पकड आता, पकड पकड. चला गाईज, आता आपण काय नाश्ता करतो.
तिथं परतील चांगलं ते. अरे ना पडणार की गाड्या आल्या परतील ना. त्या बेल्ट लावून जाऊ.
नाश्ता करत जाऊ आपलं.
शून्यापासून सुरुवात केली, सक्सेसफुल आज तो ठरला. शून्यापासून सुरुवात केली, सक्सेसफुल आज तो ठरला. कारल्याचे एकवीराईचा आशीर्वाद त्याच्या पाठीशी हाय र. सुजल बंटी शौर्य पाटील दोस्त आहेत एक नंबर. हाय वलवली गावाचा सुजल भाई एक नंबर लॉगर. हाय वलवली गावाचा सुजल भाई एक नंबर लॉगर.
सो गाईज, आता बघा हे टेम्पो आम्ही आता लावलं जेवायला इथं हॉटेलला आणि 300 किलोमीटर नॉनस्टॉप आलो. हो भाऊ, काय गाडी चालवून नाही दमत ना गाईज. आणि अजून ऑर्डर दिली ना, ती ऑर्डर सकाळची द्यावं, कारण की ना पोचू शकत गाईज, टाईम झाले. मग आता जेवू आणि मस्त की झोपू डायरेक्ट. आणि आता जातो जेवायला. हे बघा, हेच हॉटेल आहे तो. सो गाईज, खूप जास्त थंडी आहे, रात्र झालेली आहे. आम्ही 900 किलोमीटर गाडीमध्ये फिरले आज आणि थंडीचं प्रमाण असं भरपूर आहे ना, तर काय सांगू. आता जेवायला आल्यावर आणि मी मोठा ब्लॉग टाकणार आहे. मी काय आज ब्लॉग एडिटच नाही केला, कारण की पूर्ण गाडीमध्ये काही आवाज होता, फुल गाणी वाजवले आणि कालूनी आज लय नाचले कालू. पण कालूला एक पण गाणी बोलता येत ना, आश्चर्य आहे. आता या हॉटेल आल्यावर हॉटेलला जेवू आणि ब्लॉग येईल लवकरच येईल, 2 दिवसांनी येईल. अजून एक ब्लॉग पेंडिंग आहे, त्यामुळे मी बनवलं नाही. आणि थंडी तर भरपूर आहे बघा, कालू सांगेल थंडी किती आहे.
जाम थंडी आहे, जाम.
दोन दोन तीन तीन टी शर्ट घात, दोन दोन तीन तीन टी शर्ट घातले ना, हातांची कुल्फी झाली, कानांची कुल्फी झाली.
कुल्फी झाले कुल्फी.
आता अजून मी आता दुसरी एक टी शर्ट घालतो. आणि चला गाईज, भेटू नवीन ब्लॉगचा वेट करा.